PVS Real Estate and Developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. Mobile number 7397994252, 9096192872, 8380838143. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. भारतीय सेनेत BSFमध्ये कार्यरत असणारे जतचे सुपुत्र वीर जवान संतोष रामू राठोड यांना कोलकाता येथे आपले कार्य बजावत असताना वीरमरण आले. त्यांच्या गावी दरिबडची लमानतांडा आश्रमशाळेपासून ग्रामपंचायतपर्यंत निघालेल्या अंत्ययात्रेत तालुक्यातून हजारो नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. तालुक्यावर शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर त्यांच्या गावी लमानतांडा येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर, उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, संखचे अप्पर तहसीलदार रोहिणी शंकर दास, 11 battalion BSF inspector Naveen Kumar, sub inspector CB Mishra, हवालदार DJ Gawade, जिल्हा बँकेचे माजी संचालक सरदार पाटील, माजी सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष सुभेदार सिद्धू गायकवाड, हवालदार अब्बास मुजावर, सोरडीचे सरपंच तानाजी पाटील, माजी सैनिक शंकर माने, बापू माने, श्रीशैल चौगले, तुकाराम पाटील, BSFचे शिवाजी माने व तालुक्यातील अनेक माजी सैनिक व मान्यवरांच्या उपस्थितीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. आजूबाजूच्या गावकऱ्यांनीही अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. शहीद राठोड यांना अखेरची मानवंदना देऊन शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.